आज तुमच्या भागात काहीतरी माहिती सांगण्यासाठी आलोय. आता तुमच्या समोर तुमच्याच घरातला कचरा आहे, फक्त या कचऱ्याचं विलगीकरण कसं करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता मोस्टली सगळ्यांचं बघितलं तर कचरा हा मिक्स झालेला आहे. कचरा हा दोन प्रकारचा असतोय, ओला आणि सुका. आता त्याच्यामध्ये एक प्रकार आणखीन आहे, तो आहे सॅनिटरी कचरा, जे काही डायपर असेल किंवा आपण जे पिरियड्समध्ये वापरतो ते पॅड असतील, ते आपण घंटागाडीत द्यायचे आहेत, पण व्यवस्थित रब करून द्यायचे आहेत, मिक्स मध्ये भरून तुम्ही द्या असं फक्त म्हणायचं आहे मला. आता मी तुम्हाला कचरा ओला आणि सुका, ओला कोणता असतोय, जो निसर्ग निर्मित असतोय, आपल्या पालेभाज्या असतील, आता ही कांद्याची टरफलं, ही अंड्याची टरफलं, हे झाडाचा पाला, हा सगळा निसर्ग निर्मित आहे. आणि मानव निर्मित जो कचरा आहे तो सुक्यामध्ये येतोय, जसं की हे प्लास्टिकची पिशवी, हे बिस्किटचं रबर पॅकेट, हा कागदाचा तुकडा, हे सगळे काय असतात सुक्यामध्ये येतात. मग हे जर आपण एकत्र दिले तर त्याचा काही उपयोग होत नाही, कारण की कचरा वेगळे करणारे आपल्यासारखेच माणसं असतात. त्यामुळे आपणच घरातनं कचरा हा वेगळा करून द्यायचा आहे. मी तुम्हाला आता कचरा वेगळा करून दाखवणार आहे. आता ही प्लास्टिकची पिशवी सुक्यामध्ये येते, हा कागद सुक्यामध्ये येतोय, हे बिस चॉकलेटचं पॅक हे हे सगळं सुक्यामध्ये येते. आता मी जास्तीत जास्त कचरा हा सुक्याचा वेगळा केलाय आणि ओल्याचा एकत्र ठेवलाय. आता ओल्या कचऱ्याचा आपल्याला कंपोस्ट खत तयार करता येते, पण प्लास्टिक पासून त्याचा आपल्याला काही उपयोग होत नाही. त्यामुळे जितका ओला कचरा आपण वेगळा द्याल आणि जितका सुका कचरा वेगळा द्याल.